ज्यांच्यामुळे मला बोलता येते, ज्यांच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ऐकता आलं आणि ज्या निश्चित पडलेल्या अवस्थेतून एक समाज पुढे आला. आणि म्हणून एक छान वाक्य आहे की बाबा जखडबंद साखळदंड तथा तथा तुटले तू ठोक ताची दंड, झाली गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. तुमचे आमचे भाग्यविधाते डॉक्टर Babasaheb Ambedkar, मी प्रत्येक भाषणामध्ये त्यांना भारतरत्न म्हणत नसतो का, तर राज्यघटनेच्या कलम अठरा उपकलम एक अन्वय आपल्या देशामध्ये अलौकिक कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला आपण भारतरत्न देतो. आतापर्यंत भारतरत्न एकोणपन्नास लोकांना पोहोचलाय. एकोणीसशे चौपन्न ला भारतरत्न पुरस्कार पहिल्यांदा तीन लोकांना देण्यात आला. त्यामध्ये Sarvepalli Radhakrishnan, C V Raman, C Rajagopalachari. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या नऊ लोकांना भारतरत्न आपण दिलाय. एकोणीसशे अठ्ठावन्न ला महर्षी कर्वे यांना दिलाय. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पांडुरंग वामन काणे यांना दिलाय. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आचार्य विनोबा भावे यांना दिलाय. एकोणीसशे नव्वद मध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना मृत्यूनंतर देण्यात आला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जमशेदजी टाटा, दोन हजार एक मध्ये लता मंगेशकर, दोन हजार आठ मध्ये पंडित भीमसेन जोशी, दोन हजार चौदा मध्ये सचिन तेंडुलकर आणि दोन हजार एकोणीस मध्ये नानाजी देशमुख. एकोणपन्नासावा भारतरत्न नानाजी देशमुख यांना दिलाय. अठ्ठेचाळीसावा भारतरत्न भूपेन हजारिका यांना दिलाय. सत्तेचाळीसावा भारतरत्न प्रणव मुखर्जी यांना दिलाय. शेहेचाळीसावा भारतरत्न पंडित मदन मोहन मालवीय यांना दिलाय. पंचेचाळीसावा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना दिलाय, ज्यांचा दिवस आपण सुप्रशासन दिन म्हणून साजरा करतो आजचा दिवस. आणि आज पुन्हा इतिहासात आपल्याला पुढे बोलायचं त्याच्यावर. चौवेचाळीसावा भारतरत्न सी एन राव यांना देण्यात आला. त्रेचाळीसावा भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना देण्यात आला. बेचाळीसावा भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांना देण्यात आला. एक्केचाळीसावा भारतरत्न लता मंगेशकर यांना देण्यात आला. मग ज्या व्यक्तीने या देशामध्ये भारतरत्न साठी काम केलं त्या माणसाला आपण भारतरत्न दिला, त्यानं चांगलं काम केलं. आणि भारतरत्न आपण अशा व्यक्तीला दिलाय की ज्या व्यक्तीनं कुठंतरी समाजाला दिशा देण्याचं काम केलंय. पण क्रीडा क्षेत्रात एखादा चौकार छक्कार मारतो त्याला तुम्ही भारतरत्न देता आणि ते भारतरत्न मिळवल्यावर जर दलिंदर आमच्या पोराच्या हातात दोन जीबी डाटा, घर में नहीं आटा, आणि त्याच्यात आमच्या पोराला तो जर मोबाईल मध्ये डायलॉग मारत असेल की जंगली रमी पे आवना महाराज, म्हणजे आमच्या पोराला पुन्हा त्यानं प्रत्येक खेळायचं शिकवावं, आमचा पोरगा कुठेतरी व्यसनाच्या अधीन जावा आणि आपल्या पोराला ते पैसे नाही मिळाले, ती प्रसिद्धी नाही मिळाली, आपल्या गरजा नाही पूर्ण करता आल्या तर त्याला गळ फासाशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून एका समाजाची दुर्दशा करणारा, कुठेतरी तुम्ही पैसा कमवला, बंबाट त्या त्या व्यवस्था तुम्हाला मिळवल्या, पण गोरगरिबाच्या हातात जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये तुम्ही वाईट संदेश देत असाल तर तुम्हाला दिलेला भारतरत्न माझ्या बापाला दिलेल्या भारतरत्नाची बराबरी करू शकत नाही.
आणि म्हणून Babasaheb Ambedkar हे भारतरत्न नाहीत, तर Babasaheb Ambedkar हे विश्वरत्न आहेत. जगाच्या संविधानानं जगानं त्यांना मान्य केलंय म्हणून ते विश्वरत्न आहेत. जगातल्या प्रत्येक जाती धर्माचं कल्याण करणारं संविधान या देशामध्ये फक्त आपल्या भारतात आहे. दाखवा मला जगातल्या कुठल्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याची यादी नमूद आहे. जगातल्या कुठल्या संविधानामध्ये सरकारच्या विरोधात बोलण्याचं तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय? नाही. चीनमध्ये तुम्ही मोर्चा काढला, डायरेक्ट गोळीबार, ढिसक्या हो बाजू.